हो, नमस्कार मित्रांनो. अ, आपण M I D C संबंधित काही संभाव्य प्रश्न आता पाहणार आहेत. तर अ, आपली जी पी डी एफ आहे, फोर्टी थ्री पेजेसची एक पी डी एफ आहे. त्याच्यामध्ये आपण अ, त्या संबंधित काही एम सी क्यू टाईपचे क्वेश्चन घेतलेले आहे. त्याची पी डी एफ पण तुम्हाला अवेलेबल असणार आहे. त्या पी डी एफसाठी तुम्ही मला अ, ह्या नंबरवर, आपला जो दिलेला नंबर आहे, तर ह्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. तुम्हाला मी पी डी एफ जी आहे तर ते अवेलेबल करून देईल. तुम्ही मला ह्या नंबरवर व्हॉट्सअप करा, तुम्हाला पी डी एफ जी आहे तर ते अवेलेबल होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो, आपण जानेवारी दोन हजार पंचवीस पासूनच्या मंथली चालू घडामोडी पण घेतलेला आहे. त्यामध्ये हे सगळे टॉपिक क्लिअर केलेले आहे. मंथ वाईजची पी डी एफ आहे, ती पी डी एफ सुद्धा तुम्हाला अवेलेबल असेल. त्या पी डी एफसाठी तुम्ही मला या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअप करा. <clears throat> ठीक आहे. तर चला मित्रांनो, आपण बघूया एम I D C संबंधित काही अं, संभाव्य प्रश्न. त्याबद्दल एम I D सीची स्थापना कधी झाली? तर एकोणावीसशे बासष्टला झालेली आहे. त्यानंतर अं, पुढचा जो क्वेश्चन आहे तर तो हे, एम I D C कोणत्या अधिनियमाअंतर्गत स्थापन करण्यात आले? तर महाराष्ट्र औद्योगिक विकास अधिनियम एकोणावीसशे एकसष्ट. हे पण लक्षात असू द्या, एकोणावीसशे एकसष्ट. ठीक आहे. त्यानंतर एम I D सीचे प्रमुख उद्दिष्ट काय आहे? तर अं, इथं आता शेती विकास, सामाजिक विकास, औद्योगिक विकास, महसूल संकलन दिलेलं आहे. त्यापैकी औद्योगिक विकास जे आहे तर तो अं, प्रमुख उद्दिष्ट आहे. त्यानंतर एम I D C कडून कोणती सुविधा पुरवली जात नाही? मित्रांनो, आता इथं आपण बघू शकता, पाणी पुरवठा, औद्योगिक अं, भूखंड वाटप, त्यानंतर रस्त्याची उभारणी, ह्या सुविधा ज्या आहेत तर एम I D C कडून पुरवल्या जातात. पोलीस सुरक्षा जी आहे तर ती एम I D C कडनं सुविधा पुरवली जात नाही. तर हा फिरून विचारलेले असे क्वेश्चन असतात. त्यानंतर खालीलपैकी कोणती सुविधा पुरवली जाते हे पण ते विचारू शकतात. ठीक आहे, तर असे क्वेश्चन आपण घेतलेले आहे. त्यानंतर एम I D सीद्वारे दोन हजार पंचवीस मध्ये कोणते नियम अं, नियमन लागू करण्यात, नवीन नियम जे आहेत ते लागू करण्यात आले? तर त्यामध्ये C D C P R दोन हजार तेवीस हा जो आहे तर हा नवीन नियम जो आहे तो लागू करण्यात आला. सी डी सी पी आरचा अर्थ काय आहे? तर Comprehensive Development Control and Promotion Regulation. त्याला मराठीत काय म्हणलं जातं सी डी सी पी आरला? तर व्यापक विकास नियंत्रण आणि प्रोत्साहन नियम. हा एक नियम महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाद्वारे स्थापित केलेल्या क्षेत्रांसाठी विशिष्ट आहेत आणि त्या क्षेत्रामध्ये जमीन विकास, इमारत बांधकाम आणि इतर संबंधित अं, क्रियाकलापांसाठी नियमांची रूपरेषा देतो. तर अं, हा C D C P R याचं विशिष्ट किंवा उद्दिष्ट काय आहे? तर एम I D C क्षेत्रातील जमीन विकास, इमारत बांधकाम अशा काही गोष्टी आहेत, तर त्यासाठी सी डी सी पी आर जो आहे तर तो नवीन नवीन जो नियम आहे तो लागू करण्यात आलेला आहे.
त्यानंतर एम I D सीचे मुख्यालय मित्रांनो कुठे आहे? तर मुंबईमध्ये. त्यानंतर एम I D सीने कोणत्या प्रकारच्या उद्योगांना भूखंड देण्याची प्राथमिकता दिलेली आहे? तर माहिती आणि तंत्रज्ञान उद्योग, हे लक्ष असू द्या. त्यानंतर एम I D C अंतर्गत किती औद्योगिक वसाहती उभार उभारण्यात आलेल्या आहेत दोन हजार पंचवीस पर्यंत? तर दोनशे एकोणनव्वद दोनशे एकोणनव्वद वसाहती ज्या आहेत तर ते उभारण्यात आलेल्या आहेत आतापर्यंत. ठीक आहे. त्यानंतर एम I D सीद्वारे कोणता ऑनलाईन पोर्टल जो आहे तर तो वापरला जातो? तर single window clearance single window clearance हा ऑनलाईन पोर्टल जो आहे तर तो वापरला जातो. मग महाजॉब कशाशी संबंधित आहे तुम्ही हेही माहिती असू द्या. त्यानंतर महाउद्योग, ई उद्योग हेही तुम्ही माहिती असू द्या. नंतर फॉर्म आठ अंतर्गत कोणत्या संदर्भात एम I D C मध्ये आवश्यक आहे? फॉर्म आठ जो आहे तर तो कोणत्या संदर्भात एम I D C मध्ये आवश्यक आहे? तर फायर सेफ्टी पालन यासाठी फॉर्म आठ जो आहे तर तो आवश्यक आहे. त्यानंतर एम I D सीद्वारे सुरू करण्यात आलेले रोजगार संधी पोर्टल कोणते आहेत? तर महाजॉब, जे महाजॉब पोर्टल आहे तर याद्वारे रोजगार ची संधी जी आहे ती उपलब्ध झाल्यास झाल्यासाठी जे पोर्टल यूज केलं जातं तर महाजॉब पोर्टल जे ते यूज केलं जातं. त्यानंतर C D C P R दोन हजार तेवीस मध्ये काय बदल करण्यात आले? तर बांधकाम नियम सुधारणा यामध्ये जे आहे तर तो बदल करण्यात आलेला आहे. त्यानंतर एम I D C कोणत्या विभागाच्या अंतर्गत कार्य करते? तर उद्योग विभाग जो आहे त्याच्या उद्योग विभागाअंतर्गत एम I D C जे हे तर ते कार्य करते. त्यानंतर दोन हजार पंचवीस मध्ये एम I D सीने कोणत्या प्रकारचे ऑनलाईन सादरीकरण अनिवार्य केले आहे? तर फॉर्मेट दोन हजार पंचवीस मध्ये जो आहे तर फॉर्मेट जो आहे तर त्याचं ऑनलाईन सादरीकरण जे आहे तर ते अनिवार्य जे केलेलं आहे दोन हजार पंचवीस मध्ये. त्यानंतर एम I D C कायद्यानुसार कोणता अधिकार महामंडळाला दिला जातो? इथं आता चार <clears throat> पण एम I D C कायद्यानुसार कोणता अधिकार महामंडळाला दिला जातो? तर उद्योगांना अनुदान वाटप, औद्योगिक भूखंडाचे वाटप व्यवस्थापन, शिक्षण धोरण, महसूल संकलन. तर कोणता आहे? तर बी ए, औद्योगिक भूखंडाचे वाटप व व्यवस्थापन. त्यानंतर एम I D सीचे सिंगल विंडो क्लिअरन्स पोर्टल आपण हे आताच बघितलं. एम I D C कोणतं पोर्टल जे तर ते यूज करते? तर सिंगल विंडो क्लिअरन्स पोर्टल जे तर ते यूज करते आणि महाजॉब पोर्टल जे आहे तर ते रोजगाराच्या संधीसाठी. त्यानंतर हे जे सिंगल विंडो क्लिअरन्स पोर्टल आहे याचं उद्दिष्ट काय आहे? तर उद्योग परवानग्यांची जलद पूर्तता करणे. ठीक आहे.
त्यानंतर दोन हजार पंचवीस मध्ये लागू झालेला एफ एस I आधारित प्रणालीचा उपयोग कोणासाठी आहे? तर एफ एस I काय आहे हे आपण घेतलेलं आहे, याच्याबद्दल पुढे बघूया. तर भूखंड हस्तां हस्तांतरणाचे शुल्क निश्चित करण्यासाठी जो आहे तो एफ एस I जो आहे तर तो वापरला जातोय. त्यानंतर महाजॉब पोर्टल कोणत्या संस्थेने सुरू केला आहे? तर एम I D C ने सुरू केलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, चालू घडामोडीच्या पी डी एफसाठी तुम्ही मला ह्या नंबरवर जो आहे तर तो व्हॉट्सअप करा. तुम्हाला चालू घडामोडीच्या ज्या पी डी एफ आहेत तर त्या तुम्हाला मिळून जाईल. आपण दोन हजार जानेवारी दोन हजार पंचवीस पासूनच्या चालू घडामोडी आपल्याकडे आहेत, उपलब्ध आहेत. ते इथं तुम्ही मला व्हॉट्सअप करा, तुम्हाला त्या पी डी एफ उपलब्ध करून देण्यात येतील. त्यानंतर फॉर्म आठ हे प्रपत्र कोणत्या गोष्टीसाठी आहे? तर अग्निसुरक्षा संबंधित अनुपालनासाठी आहे. नंतर एम I D C कोणती सुविधा पुरवत नाही? तर आपण त्यातच बघितलं, जसं की आता आरोग्य विमा योजना आहे, ही एम I D C पुरवत नाही. त्यानंतर C D C P R दोन हजार तेवीस मध्ये कोणत्या बाबीचा समावेश आहे? तर जागांचा वापर, इमारतीची उंची, बांधकाम वगैरे आणि एफ एफ एस I जो नियम आहे तर त्या संदर्भात आहे. त्यानंतर एम I D C तर कोणत्या क्षेत्राला प्राधान्य दिले जाते खालीलपैकी? तर माहिती तंत्रज्ञान. त्यानंतर एम I D सीच्या नियमानुसार भूखंड हस्तांतरणासाठी कोणत्या प्रकारचे शुल्क आकारले जाते? तर एफ एस I आधारित शुल्क जे आहे तर ते आकारलं जाते. त्यानंतर फॉर्म आठ सादर करण्यासाठी कोणते वेळापत्रक ठरवण्यात आले आहे? फॉर्म आठ आपण वर्षातून दोनदा जो आहे तर तो सादर करू शकतो. हे हा एक पॉईंट तुम्ही लक्षात असू द्या. दर महिन्याला, तीन वर्षांनी एकदा असं काही नाहीये. त्यानंतर एम I D C कायद्यातील सुधारणा कोणी मंजूर म्हणजे कोणी मंजूर केला? एम I D C कायद्यातील सुधारणा कोणी मंजूर केला? तर राज्य सरकारने मंजूर केलेला आहे. सिंगल विंडो क्लिअरन्स जे जे पोर्टल आहे याची संकल्पना काय आहे? तर एकाच जागी एकाच जागी सर्व परवाने जे आहे तर ते मिळणे. म्हणजे कोणाला काही उद्योग सुरू करायचा आहे तर त्याबद्दल त्यांना परवानगी वगैरे मिळण्याबद्दल जे काही गोष्टी आहेत तर त्या एकाच सिंगल विंडो क्लिअरन्सद्वारे केल्या जाते. एकाच जागी सर्व परवाने मिळणे हे सिंगल विंडो क्लिअरन्स संकल्पना आहे. त्यानंतर C D C P R दोन हजार तेवीस मधील F S I F S आयचा फुल फॉर्म काय आहे? तर floor space index. F S आयचा फुल फॉर्म जो आहे तर तो floor space index. C D C P आरचा फुल फॉर्म आपण आताच बघितला. त्यानंतर एम I D सीच्या दोन हजार पंचवीस मधील सुधारणामध्ये कोणता मोठा बदल झालेला आहे? तर अग्निसुरक्षा नियम सुधारणा F S I F S I संबंधित आहे, हा माहिती असू द्या.
Floor space index. त्यानंतर एम I D C अंतर्गत औद्योगिक भूखंड कोणत्या पद्धतीने दिले जातात? तर एम I D C अंतर्गत औद्योगिक भूखंड जे आहे तर ते भाडेपट्टी या पद्धतीने तर ते या पद्धतीने ते भूखंड जे आहे तर ते दिले जातात. त्यानंतर महाजॉब पोर्टलचा उद्देश उद्योगांना उद्योगांना कामगार उपलब्ध करून देणे आणि बेरोजगारांना रोजगार देण्यासाठी किंवा रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी महाजॉब पोर्टलचा उद्देश आहे. त्यानंतर एम I D C अधिनियम एकोणीसशे एकसष्ट कोणत्या सरकारने पारित केला? तर महाराष्ट्र राज्य सरकार. त्यानंतर एम I D सीचा लाभ कोणत्या उद्योगांना होतो? तर लघु व मध्यम उद्योग. कारण आपण बघितलेलं आहे मित्रांनो, एम I D C ही कोणत्या ह्याच्यात असते? लघु व मध्यम उद्योग जे आहेत, जसं की आता आपल्याकडं इकडं संभाजीनगरमध्ये वाळूज एम I D C आहे, त्यानंतर पुण्यामध्ये चाकण रांजणगाव एम I D C आहे, तर तिथं लघु व मध्यम टाईपचे उद्योग आहेत, त्या उद्योगांना एम I D सीचा लाभ होतो. त्यानंतर एम I D C कडून दिल्या जाणाऱ्या भूखंडाचा कालावधी किती वर्षाचा असतो? तर नव्याण्णव वर्षाचा असतो. तो एक करार असतो, बॉन्ड असतो, बॉन्डवर दिल्या जातात, त्याचं काही रजिस्ट्री वगैरे होत नसते. हे आपण हेही माहिती असू द्या, जो काही भूखंड दिला जातो त्याचा. त्यानंतर एम I D C कडून औद्योगिक भूखंड घेतल्यानंतर तो दुसऱ्याला दिल्यास काय लागते? एम I D C कडून त्याची परवानगी पाहिजे असते. जर कधी एम I D C कडून भूखंड घेतल्यानंतर तो जर दुसऱ्याला आपण देतोय तर एम I D C कडून त्याची परवानगी असेल. म्हणजे तुम्ही एम I D C कडनं भूखंड घेतलाय आणि तो तुम्ही तिथं म्हणजे <clears throat> दुसऱ्यालाच कोणाला तरी तुम्हाला तो द्यायचा आहे, तुम्हाला आता दुसरीकडे पण अजून भूखंड भेटला आणि तुम्हाला तिथं काम चालू करायचं होतं पण तुम्ही करू नाही शकले, पण तुम्हाला तो भूखंड दुसऱ्याला द्यायचा तर तुम्ही ते देऊ शकता, पण त्यासाठी M I D C M I D C कडून परवानगी पाहिजे असते. त्यानंतर सी डी सी पी आर मध्ये काय समाविष्ट आहे? तर जमिनीचा वापर, इमारतीची रचना, बांधकाम नियम या गोष्टी सी डी सी पी आर मध्ये समाविष्ट आहे. त्यानंतर एम I D सीचा नारा किंवा उद्दिष्ट वाक्य काय आहे? तर औद्योगिक समृद्धीचा पाया. त्यानंतर एम I D C मध्ये प्लॉट ट्रान्सफर साठी कोण कोणती फी लागू केली जाते? म्हणजे प्लॉट ट्रान्सफरसाठी म्हणजे आपल्याला जाग्याचं ट्रान्सफर जे करता येते तर त्यासाठी एफ एस I आधारित शुल्क जो आहे, फ्लोअर स्पेस इंडेक्स, याद्वारे आपल्याला फी जी आहे तर ती लागू होते. त्यानंतर एम I D C सुधारणा दोन हजार पंचवीसच्या महाराष्ट्रातील उद्योगावर कोणता परिणाम झाला? तर पारदर्शकता ती आहे तर ती वाढलेली आहे.
त्यानंतर मित्रांनो, आता इथं बघा, स्थापना एक ऑगस्ट एकोणावीसशे बासष्टला स्थापना झाली. कोणत्या कायद्यानुसार? महाराष्ट्र औद्योगिक विकास अधिनियम एकोणावीसशे एकसष्ट. मुख्यालय मुंबई येथे आहे. दोन हजार पंचवीस पर्यंत दोनशे एकोणनव्वद वसाहती आहेत. त्यानंतर मुख्य सुधारणा दोन हजार पंचवीसमध्ये झाल्या. त्याबद्दल C D C P R दोन हजार तेवीस हे एक तुम्ही करून घ्या. त्यानंतर फॉर्मॅट अनिवार्य केलेला आहे, एस डब्ल्यू सी पोर्टल, त्यानंतर एफ एस आय आधारित शुल्क. आपण या तिन्ही पण गोष्टी बघितलेल्या आहे. तर एम I D सीचा फुल फॉर्म सुद्धा तुम्ही करून जा. एम I D सीचा फुल फॉर्म, एस डब्ल्यू सीचा फुल फॉर्म, एस डब्ल्यू सीचा फुल फॉर्म, एफ एस आयचा फुल फॉर्म, सी डी सी पी आरचा फुल फॉर्म. त्यानंतर याचं उद्दिष्ट काय आहे? तर औद्योगिकरणाला गती देणे व पायाभूत सुविधा उपलब्ध करणे. मित्रांनो, हे बघा, बेचाळीस पेजेस जे आहे तर बेचाळीस पेजेसची ही पी डी एफ असणार आहे. या पी डी एफसाठी तुम्ही मला ह्या नंबरवर जो आहे तर तो कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला याची पी डी एफ मी उपलब्ध करून दिला जाईल. त्यानंतर चालू घडामोडीची आपली मंथली सिरीज आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आपण सिरीज सुरू के सुरू केलेली आहे. तुम्ही आता कंटेंट बघा. कंटेंटसाठी तुम्ही मला या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला त्याची पी डी एफ सुद्धा मी उपलब्ध करून देईन. तर thank you मित्रांनो, धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. येणाऱ्या नोंदणी मुद्रांच्या बऱ्याचशा ज्या काही आता जाहिराती पण आलेल्या आहेत, परीक्षा पण होणार आहेत पुढच्या महिन्यात, भरपूर काही मनपाच्या वगैरे परीक्षा आहेत. तर त्याबद्दल आपण अजून काही व्हिडिओ बनवूया, तुम्हाला त्याची पी डी एफ पण उपलब्ध करून दिला जाईल. पण thank you, धन्यवाद.